दोन हजार पंचवीसची विधानसभा या चार साडेचार महिन्यामध्ये साठ लाख साठ लाख नवीन मतदार या यादीमध्ये टाकण्यात आले आहे, जेणेकरून विधानसभेची निवडणूक आपल्याला कशी जिंकता येईल या पद्धतीनं बीजेपीने केलेलं आहे. नवी mumbai चे पोलीस नवी mumbai चे पोलीस आयुक्त यांच्या शासकीय निवासस्थानी एकशे वीस लोकांच्या नोंदणी करण्यात आल्या आहे. हे सगळे अशा पद्धतीचे घोटाळे केलेले आहेत, ते सगळे दुरुस्त करा आणि मगच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या.
सगळे मतदार दुरुस्त करा हेच म्हणणं आहे. अंधारे आपल्यासोबत आहेत. आपण बघू शकतो अनेक ठिकाणी सगळे लोक आता एकत्र येताना दिसत आहेत आणि हेच प्रश्न आपल्याला दिसत आहेत. एकंदर आपण बघितलं गेलं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दाच आहे हा की ज्या कुठल्या गोष्टी बघितल्या गेल्या आणि हाच मुद्दा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या गोष्टी पाहायला मिळतात. एकंदर एकंदर पाहायला गेलं सगळ्यात महत्वाचं हे म्हणजे जो वॉक आहे तो झालेला आहे, मात्र हा वॉक अत्यंत महत्वाचा आहे. हा वॉक महाराष्ट्रासाठी आहे, मतदारांसाठी आहे आणि आपल्या मुंबईकरांसाठी आहे. काय सांगायला?
मला असं वाटतं अख्ख्या महाराष्ट्रासाठीच नाही, अख्ख्या भारतासाठी आहे. सगळीकडे मतचोरी चालू आहे, सगळीकडे ऍडिशनल वोट्स धावतायत आणि मला तर असं वाटतं की त्यांचं फक्त पैशानी मतदार विकत घेणं, जेवढी एक्स्ट्रा मतदार भरणं आणि ईएम थोडंसं हॅक करणं, या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून ते निवडून येत आहेत. आणि लोकसभेत त्यांना जो फटका बसला खऱ्या मतदाराचा, त्याच्यानंतर त्यांनी डोळे उघडले. चारसो पार होणार होते ते दोनशे चारात अडकले. त्याच्यानंतर लोकसभा टू विधानसभा पंच्याऐंशी लाख मतदार एकदम महाराष्ट्रात कुठून वाढले? एवढी पॉप्युलेशन कुठून वाढली? तुम्ही चॅनलवाल्यांनीच दाखवले की एकेका घरात तीनशे मतदार दाखवलेत, महापालिका आयुक्तांच्या घरात मतदार एक्स्ट्रा दाखवलेत, सुलभ शौचालयाच्या पत्त्यावर दाखवलेत. म्हणजे किती तुम्ही फ्रॉड कराल, निवडणूक आयोग त्याला पण लिमिट आहे.
राज ठाकरेंनी पण सांगितलेलं, उद्धव ठाकरे सरांनी पण सांगितलेलं की सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे होतं, पण कुठे सत्ताधारी पक्ष आलं नाहीये. कुठे सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे होतं, मुद्दा एका पक्षाचा नाही, सगळ्यांचा मुद्दा आहे.
पण माझं तेच म्हणणं आहे की ते आमच्या वतीनेच मोर्चा काढतायत, फक्त त्यांना इथं यायचं नाहीये, त्यांनाही मान्य आहे. मी तर आज हसन मुश्रीफांचं बाईट ऐकलं, त्यांनी असं सांगितलं की निवडणुकीच्या याद्यांमध्ये घोळ असेल तर तो क्लिअर केलाच पाहिजे. मला असं वाटतं ते आता मंत्री आहेत, त्यांनी असा मी आता येता यायच्या आधी बाईट वाचला. जर मंत्र्यांचं पण असंच म्हणणं आहे की मतदार याद्या तुम्ही क्लिअर करा तर करा, आम्ही तेच म्हणतोय. आम्ही हसन मुश्रीफांच्या बाजूने होते, बीजेपीचे आहेत, पण माझा मला त्यांचं म्हणणं पटतंय.
या सगळ्यानंतर एक महत्वाचा मुद्दा आहे, ठाकरे बंधू प्रत्येक ठिकाणी मुद्द्यासाठी एकत्र येत आहेत. कुठलं राजकारण, मराठीचा मुद्दा असो, हा मतदार यादीचा मुद्दा असो, हे मुद्द्यासाठी एकत्र येणं जास्त महत्वाचं आहे का महाराष्ट्रासाठी?
मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी एकत्र येत आहेत ते आणि महाराष्ट्राला त्यांची गरज आहे.
खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता एकंदर सगळी मंडळी जी आहेत ती आता इकडे बसलेली आहेत आणि एकंदर आलेले आहेत. आपल्यासोबत अमित सर आहेत. अमितजी, अमित अमित ठाकरे आपल्यासोबत आहेत आणि आता ते खऱ्या अर्थानं त्यांचा वॉक पण संपूर्ण झालेला आहे. आमची वॉक झालेला आहे, तुम्ही आता बोलणार आहे ते मी वहिनीचं घेतलं, पण एवढं एकच प्रश्न आहे की हा हा सगळ्या फक्त एकच प्रश्न आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आज तुम्ही वॉक करत इकडे आलात, मतदाराचा घोळ मिटला पाहिजे, आता संपला पाहिजे, हेच म्हणणं तुमचं आहे. काय सांगायला वॉकबद्दल?
नाही, मला वाटतं जे वॉक करत असताना तुम्हाला ला- जी गर्दी दिसली, मला वाटतं तो आक्रोश आहे की निवडणूक आयोगाच्या विरोधात, की तुम्ही जे मतदार याद्या आहेत त्या त्या स्पष्ट तुम्ही पक्षांना देत नसाल तर मग कुठेतरी तो घोळ तो समोर आला. एवढे मोठमोठे नेते येऊन तुम्हाला पुरावे देतात, तेव्हा हे कुठेतरी निवडणूक आयोगाने गांभीर्याने घेतलं पाहिजे.
Thank you sir. निवडणूक आयोगाने असं गांभीर्याने घेतलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तेच चित्र आता इकडे प्रत्येक ठिक ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. सगळे नेते मंडळी जे आहेत ते आता एक एक करून इकडे येताना दिसत आहेत आणि हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळे नेते मंडळी जे आहेत ते आता एकवटलेले आहेत. आपण या लाईनमध्ये उभे आहोत जिकडे खऱ्या अर्थानं सगळेच नेते मंडळी आहेत. इकडे कोणाला खरं उभं राहण्याची परवानगी नाही, मात्र ही सगळी मंडळी जी आहेत ते इकडे आता एकत्रितपणे येताना दिसत आहेत. अविनाश सर आपल्यासोबत आहेत. अविनाश सर, जो संपूर्ण वॉक होता तो संपलेला आहे, मात्र सुरू झालेला हे चाल ही कुठे ना कुठे मतदार यादीसाठी आहे, मतदारांसाठी आणि मुंबईकरांसाठी किती महत्वाचा हा पूर्ण वॉक होता इथून ते इथेपर्यंत, काय सांगाल?
हा असत्याविरुद्ध सत्याने काढलेला मोर्चा होता, हा सत्याचा मोर्चा होता. आपण ताकद या मोर्चाची बघितलेली आहे, ही महाराष्ट्राची महाताकद आहे. हा विषय फक्त विरोधी अथवा सत्ताधारी नाही आहे. हा विषय निवडणूक आयोगाने जो गोंधळ घातलेला आहे निवडणूक याद्यांमध्ये, जो विविध पक्षांनी सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा आमदारांनी ते निदर्शनास आणलेलं आहे आणि आम्ही सुद्धा निवडणूक आयोगाला जागा करण्याचं काम करतोय. त्यांनी हा मोर्चा हलक्यात घेऊ नये, कारण ह्याच्यामध्ये एक व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे राजसाहेब ठाकरे. आणि जेव्हा महाराष्ट्रातील जनतेवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होतो त्यामुळे त्याचं उत्तर हे राजसाहेब ठाकरे कशा प्रकारे घेतात हे संपूर्ण देशाला माहिती आहे.
तुम्ही मागे पण सांगितलं होतं की जर मोर्चा काढायचा होता तर आपण एकत्रित काढला असता, आज दोन मोर्चे कशासाठी? काय तो त्याच्यावर
मी काय सांगितलं, जे सत्याच्या बाजूने आहे ते इकडे आले, ज्यांना वाटतंय असत्य मार्गानेच जगातली जी सर्वात मोठी लोकशाही आहे आणि त्याच्यात सुद्धा हा महाराष्ट्र आहे त्यामध्ये, त्यामुळे ते सत्याच्या बाजूने होते ते या मोर्चात आले. ज्यांना वाटतंय चाललंय ते बरोबर आहे त्यांनी कदाचित दुसरा मोर्चा काढला असावा.
एकंदर या मोर्चाबद्दलच्या गोष्टी ठाकरे बंधू एका मुद्द्यासाठी एकत्र येताना दिसतात. मराठी माणसाचा हा मुद्दा होता, हिंदी सक्तीचा मुद्दा होता, हा पण मुद्दा आहे, त्याच्यात कुठलं राजकारण नाही, कुठे ना कुठे हे महाराष्ट्रासाठी एक चांगलं चित्र असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच हे चित्र अतिशय चांगलं आहे. शेवटी लक्षात ठेवा, महाराष्ट्र आणि mumbai ही मराठी माणसाची आहे, कोणी इथे येऊन दादागिरी करण्याचं कारण नाहीये. आणि सर्वात महत्वाचं, दोन जी दुरावलेली मनं होती ती कौटुंबिक कारणाने का होईना एकत्र आली. आज असा अतिविराट मोर्चा असा आहे, त्या निमित्ताने दोघे एकत्र आले. आणि जेव्हा एक लक्षात घ्या, दोन बंधू येतात त्याचा आनंद होतोच, पण जेव्हा दोन ठाकरे एकत्र येतात त्यांची परंपरा सन्माननीय प्रबोधनकारजी असतील किंवा बाळासाहेबजी असतील, सन्माननीय.